माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एका तरुणाला आधी विवस्त्र करून मारहाण केली, त्यानंतर चटके देऊन त्याचा खून केला. राज्यभर विविध खून प्रकरणाचे पडसाद उमटत असतानाच माळशिरस शहराच्या बाजूला पिलीव चांदापुरी रस्त्यालगत एका 28 वर्षीय तरुणाला विवस्त्र करून मारहाण केली, त्यानंतर त्याला चटके देऊन खून केल्याची घटनेने खळबळ उडाली आहे. पिलीव चांदापुरी रोडवर वन विभागाच्या शेतामधून मेटकरी मळ्याकडे जाणाऱ्या रोडलगत आकाश अंकुश खुर्द वयवर्ष 58 या तरुणाला 10 मार्च रोजी रात्री 8:30 ते 11 मार्च रोजी सकाळी 9:30 दरम्यान मारेकऱ्यांनी गंभीरपणे मारहाण केली. त्यानंतर त्याला चटके देऊन त्यास गंभीर जखमी केले. प्राथमिक तपासात त्याचा खून झाल्याचे निष्पन्न झाले असून त्यावेळी तेथे MH 45 AW 5881 दुचाकी आढळली. आकाश अंकुश खुर्द असे त्या तरुणाचे नाव असून पिलीव चांदापुरी रस्त्यालगत त्याला विवस्त्र करून मारहाण केली, त्यानंतर त्याला चटके देऊन खून केल्याची घटना खळबळजनक असून मारेकऱ्यांनी त्याला गंभीरपणे मारहाण देखील केली व त्यानंतर त्याचा खून केल्याचं तपासात निष्पन्न झाले आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून दरम्यान प्रभारी DYSP Rahul Madavi या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.